या आठवड्यात मराठी मनोरंजन विश्वात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं, पाहूयात आजच्या Top 10 एंटरटेनमेंटमध्ये. fussclass dabhade या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच पार पडला. या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला कलाकारांनी ट्रॅक्टरमधनं एंट्री घेतली. यावेळी लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे सगळेच कलाकार सुंदर दिसत होते. क्षिती जोग, अमेय वाघ आणि siddharth chandekar यांच्या आईंनी त्यांच्या लहानपणीचे खास किस्से सुद्धा सांगितले. गायिका कार्तिकी गायकवाड तिच्या आवाजानं नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकत असते. कार्तिकीचा लहान भाऊ आता लवकरच लग्नबंधनात अडकतोय. कौस्तुभचा नुकताच साखरपुडा पार पडला. सोशल मीडियावरनं त्यांनी ही आनंदाची बातमी सांगितली. अभिनेत्री मुक्ता बर्वे आणि अभिनेता सचित पाटील यांची मुख्य भूमिका असलेला असंभव या सिनेमाचा मुहूर्त नुकताच नैनितालमध्ये पार पडला. नैनितालमध्ये मुहूर्त होणारा हा पहिला मराठी सिनेमा आहे. टाइमपास, बालक पालक यांसारखे उत्तम मराठी सिनेमे सिनेसृष्टीला देणारे दिग्दर्शक म्हणजे ravi jadhav. Ravi jadhav यांनी नुकतंच स्वतःचं नवं घर घेतलं. एक अलिशान घर त्यांनी घेतलं असून घराच्या वास्तुशांतीचे काही फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अभिनेता umesh kamat आणि अभिनेत्री प्रिया बापट यांनी चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. त्यांनी नवीन बाईक खरेदी केली. त्याची खास झलक त्यांनी सोशल मीडियावरनं दाखवली. आपल्या अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकणारा अभिनेता म्हणजे श्रेयस तळपदे. त्याने त्याच्या आगामी चित्रपटासाठी चक्क टक्कल केलंय. याचाच एक फनी व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला.
क्या आप जानना चाहते हैं तेल कौन सा है जो पीछे लगता है? देखिए, पता नहीं कौन सा नया तेल लगा रहे हैं दादा, तेल पीछे लगा रहे हैं, लेकिन 3-4 दिन रुकने की भी जरूरत नहीं है। एक ही बार तेल लगाने से देखिए कैसे बाल आ जाते हैं। आपको अभी दिखाते हैं, आप बस होल्ड कीजिए थोड़ी देर, आपको बस 15 मिनट रुकना है। 15 मिनट पीछे तेल लगाना है, पीछे, आपको ऊपर भी तेल लगाने की जरूरत नहीं है, पीछे तेल लगाइए और देखिए कैसे घने बाल आपको आ जाएंगे तुरंत। बस होल्ड कीजिए और देखिए अभी आप जैसे 15 मिनट हो गए तेल लगा के, पीछे तेल लगाया, पीछे, ऊपर भी नहीं, दादा ने पीछे लगा। और आप देखिए, ये देखिए, ये देखिए, ये अनबिलीवेबल, ये मतलब जादू, ये क्या हो गया, हे प्रभु क्या हो गया। <laughs> इतने घने बाल पीछे तेल लगाने से पीछे, कमाल हो गया, कमाल हो गया. ना आदिवासी ना ब्रजवासी, ये है स्वर्गवासी तेल, स्वर्गवासी.
अभिनेत्री पूजा सावंतनं काही महिन्यांपूर्वी सिद्धेश चव्हाण बरोबर लग्नगाठ बांधली. लग्नानंतर पहिल्यांदाच पूजाचे आईबाबा तिच्या ऑस्ट्रेलियातल्या घरी गेले. यावेळी तिचे आईबाबा भावूक झालेले पाहायला मिळाले. गायक प्रथमेश लघाटे आणि गायिका मुग्धा वैशंपायन म्हणजे प्रेक्षकांची आवडती जोडी. परदेश दौरा आटोपल्यानंतर ते दोघं जण त्यांच्या गावी गेलेत. यावेळी त्यांनी गावच्या घराची झलक दाखवली. अभिनेत्री mira jagannath आगामी इलू इलू या सिनेमात झळकणार आहे. या सिनेमाच्या प्रमोशन दरम्यान कोल्हापुरात तिने स्वतः चुलीवर भाकऱ्या केल्या. नवीन वर्षाच्या सुरुवातीला अभिनेत्री रुपाली भोसलेची स्वप्नपूर्ती झाली. तिने एक आलिशान कार खरेदी केली. तर हे होतं या आठवड्याचं Top 10 Entertainment. Marathi मनोरंजन विश्वातील अशाच बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.